नमस्कार, मी वर्षा वसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. श्रावणातील सोमवारी बिहारच्या जहानाबादमध्ये शंकराला जलाभिषेक करताना गोंधळ माजून चेंगराचेंगरी झाल्यामुळे मोठी दुर्घटना घडली. या दुर्दैवी घटनेने 7 भाविकांचा घटनास्थळी मृत्यू झाला असून मृत्यूमध्ये 5 महिलांचा समावेश आहे. तर यामध्ये 12हून अधिक जण जखमी देखील झाले आहेत. यापैकी अनेक जखमी भाविकांची तब्येत गंभीर असल्याचं सांगण्यात येत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महत्त्वाची माहिती समोर आली. या योजनेचा पहिला हप्ता खात्यात कधी जमा होणार याबाबत सर्वांना उत्सुकता आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा हप्ता खात्यात कधी जमा होणार असल्याची माहिती दिली आहे. फडणवीसांनी दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्ट रोजी लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. जुलै महिन्यात राज्यात पावसाने जोरदार हजेरी लावली होती. या पावसामुळे राज्यात काही जिल्ह्यात पूर परिस्थिती देखील निर्माण झाली होती. कोकणात आणि पुण्यात पावसाचा जोर जास्त होता, पण ऑगस्ट महिन्यात पावसाचा जोर ओसरला आहे. ऑगस्ट महिन्यात राज्यातील बहुतांश भागातून पावसाचा जोर ओसरला आहे. राज्यात आज विदर्भ वगळता इतर जिल्ह्यांना हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भातील अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, वाशिम जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. राज्य सरकारी कर्मचारी येत्या 29 ऑगस्टपासून आपल्या विविध मागण्यांसाठी संपाचं हत्यार उगारणार आहेत. राज्य सरकारी कर्मचारी संघटना कृती समितीच्या बैठकीत याबाबत निर्णय घेण्यात आला. राज्यातील जवळपास 17 लाख कर्मचारी आपल्या मागण्यांसाठी संपावर जाणार आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांची मोठी गैरसोय होऊ शकते. विशेष म्हणजे पुढच्या महिन्यात गणेशोत्सव आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा हा संप स्थगित करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारपुढे मोठं आवाहन असणार आहे. खासदार राहुल गांधी यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. ईडी अर्थात अंमलबजावणी संचालनालय लवकरच राहुल गांधी यांना चौकशीसाठी बोलवण्याची शक्यता आहे. याबाबत अधिकृतपणे काही सांगण्यात आले नसले तरी नॅशनल हेराल्ड प्रकरणातील मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी केंद्र तपास यंत्रणा राहुल गांधी यांची चौकशी करण्याची शक्यता आहे. ईडीने जून 2022 मध्ये राहुल गांधी यांची चौकशी केली होती.